हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही. बागेची कामं हळूहळू पुरी करत चाललाव. अशा प्रकारे बागेची बेनावळ वगैरे चालू आहे. जिकडे तिकडे बेनावळ जवळजवळ पुरी होतील या आणि आता थंडी पडली की फवारणी चालू करायची अशा विचारात आपण हाव. कलमा पण बघितलात तर अशी चांगली काळी आहेत. थंडी पडली तर लगेच येते, नाहीतर आता एवढं पाऊस पडलो असतात त्यामुळे पाल येते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय हा आपल्या कृषी विभागान नवीन Ai app काढल्या ना आणि त्याचबरोबर एक नवीन योजना कृषी समृद्धी योजना. कृषी उद्योग म्हणजे आपली जी शेती आहे ती समृद्ध करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा पाऊल आहे. याच्यापूर्वी आपल्या पंचायत समितीच्या शेष अनुदानातून वगैरे वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं अवजारं दिली जायची. त्याच्यानंतर आपण हत्यार किंवा अवजार नावनोंदणी करायची, त्याच्यानंतर त्या वस्तू मंजूर होणार आणि ती वस्तू आपण खरेदी केल्याच्यानंतर 50% रक्कम आपल्या शासनाकडनं मिळायची, म्हणजे कृषी विभागाकडनं. आता हीच योजना नव्या रूपात इली आहे, समृद्ध कृषी योजना म्हणून. तर ह्या योजनेची संकल्पना अशी आहे की तुमका एखादा शेती उपयोगी साहित्य घेऊचं असत, एका वर्षाच्या काळात तुम्ही 1 लाखापर्यंत साहित्य एखाद्या व्यक्तीच्या नावावर खरेदी करू शकतास. जर महिला असली तर तिका 50% अनुदान भेटणार, पुरुष असलो तर एका 40%. जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातनं असलात तर त्याच्यासाठी विशेष सवलत, अशा वेगवेगळ्या प्रकारची सवलत या योजनेतनं दिली जाणार. तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचो, आपल्याला हवी असणारी वस्तू, त्या ग्रास कटर असतात किंवा फवारणी यंत्र असतात, ट्रॅक्टर असतील, पॉवर वीडर असतील, पॉवर टिलर असतील, अशी जी वस्तू आपल्याला हवी आहे तिचं अर्ज करायचो, ती मंजूर झाल्याच्यानंतर आपण ती खरेदी करायची आणि सपोज आपण कोटेशन वगैरे दिल्याच्यानंतर त्याची निम्मी किंमत आपल्याला जेवढी कमी होणार साधारण तेवढी आपल्या सवलतीचे दराची जी किंमत असतात. एक 10,000चं ग्रास कटर असलो आणि तो आपण खरेदी केलो तर 5,000 रुपये आपल्या बँक खात्यात जमा होणार, म्हणजे ती आपल्या वस्तू जी आहे ती 5,000 रुपयात पडणार. कृषी यांत्रिकीकरणावर सध्या भर दिला जाता, तर अशी वेगवेगळी यंत्रा तुमका जी लागणारच, यंत्राच नाही त्याचबरोबर आपण पॅक हाऊस बांधायचा असला किंवा तुमका एखादी गाडी घेऊची असली किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे योजना आहेत आपल्या क्रेड वगैरे हवे असतात आंब्याच्या हाताळणीसाठी, तर ह्याची देखील खरेदी आपण यातून करू शकता. तर ही विशेष अशी माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे आपल्या कृषी विभागाचे आपल्या गावचे कृषी सेवक माननीय सपकाळ सर येईल आहेत आणि ते आपल्याला माहिती देणार आहेत. ती माहिती आपण पुढच्या आता ह्याच्याच नंतर आपण ती माहिती दाखवूया. तरी पण तुमका काही शंका असतील किंवा तुमका काही माहिती समजली नसत तर सदर माहिती तुम्ही तुमच्या गावच्या कृषी सेवकांका किंवा इतर तालुकास्तरीय ठिकाण जा कृषी विभागाचा केंद्र त्या ठिकाणी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकतास. त्याचप्रमाणे AI AIमध्ये सध्या आपण वेगवेगळ्या प्रकारची तंत्रज्ञान AIचा वापर करून वेगवेगळ्या प्रकारे आधुनिक जीवनात आपण कसं त्याचा वापर करू शकता. आपले जुने फोटो असले पूर्वजांचे वगैरे तर ते AI टेक्नॉलॉजी नवीन स्वरूपात कसे ॲडजस्ट करू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ कसे करू शकता हे आपण <coughs> रेग्युलर बघता. पण ह्योच AIचा वापर आपण शेती क्षेत्रात कसं करू शकता, शेती आपली AIचा वापर करून कशी काय सुधारू शकता, यासाठी एक ॲप दिलेलो हा. ह्यो ॲप आपण मोबाईलवर डाउनलोड करू शकता आणि ह्या ॲपद्वारे तुमका शेतीची माहिती, विशिष्ट अशी माहिती नसली, फवारणीची असतात, मातीची असतात, तर ही माहिती तुमका भेटू शकता. उदाहरणार्थ समजा तुमका आता तुमच्या झाडांवर एखादा रोग पडलो तर तुम्ही ती माहिती AIवर अपलोड केलात की बाबा असं असं झाला तर त्यासाठी काय उपाययोजना करायची, ही तुमका मोबाईलवर माहिती AIद्वारे दिली जाणार. तुमच्या मातीचं परीक्षण करूचा असला किंवा मातीचं परीक्षण केलेलं असला त्यात कोणकोणते घटक कमी आहेत ते कसे काय भरपाई करायची त्याची, याची सगळी माहिती आपल्या AIद्वारे भेटणार. त्याचप्रमाणे पाऊस कधी लागणार, वादळ कधी होणार, त्याचप्रमाणे बाजारभाव, आपल्याकडे इल्ला उत्पादन कोणत्या बाजारात त्याची किती किंमत आहे, सध्या बाजारभावात त्याची किंमत किती आहे, पुढे भविष्यात त्याची किंमत वाढत किंवा कमी होत, ही माहिती AIद्वारे आपल्या या ॲपवर भेटणारा. तर खरोखर ह्या जर ॲप आपण वापरला तर आपल्या शेतीक आधुनिकीकरणाक जी जोड देऊची आहे ती जोड मिळू शकता आणि आपण काहीतरी ही जी शेती करता ती समृद्ध होऊ शकता. तर ह्या समृद्ध कृषी योजना आणि Ai app काय आता आपण त्यांच्या भाषेतनं बघूया. चला.
आजच्या आपल्या विशेष ग्रामसभेमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आजच्या आपल्या महत्त्वपूर्ण ग्रामसभेत मी आपल्याला काही आमच्या ज्या दोन नवीन योजना आलेल्या आहेत, एक योजना आहे आणि एक नवीन ॲप आलेलं आहे. बघा, तुम्ही ऐकलं असेल कदाचित, आता आपल्या मी व्हॉट्सअप ग्रुपवरती वगैरे शेअर करतोच. एक कृषी समृद्धी योजना नावाची एक योजना आली, कृषी समृद्धी योजना 2025, आणि एक नवीन ॲप आलेलं आहे AI Mahavistar app म्हणून. तर आपण एक एक पाहूयात. जी नवीन योजना आली आहे कृषी समृद्धी योजना, या योजनेमध्ये असं नवीन काय आहे की तुम्ही एवढं सांगताय आम्हाला? योजना तर येतच राहतात, पण आता या नवीन योजनेमध्ये नेमकं आहे काय? ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर आता हे 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. अगोदरची शासनाने जाहीर केलं की एक नवीन योजना आहे कृषी समृद्धी नावाची. त्याच्या अंतर्गत अशा नवीन काय घटक आहे बा की आपण ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर ऐका, जी पण शासनाची योजना आहे त्याच्यामध्ये एकच उद्देश असतो की जे आपले शेतकरी आहे, शेतकरी बांधव आहे, यांच्या जी उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, त्यांची उत्पादकता वाढली पाहिजे आणि तो सक्षम बनला पाहिजे. हा कोणत्याही एका योजनेचा उद्देश असतो. तर ही पण योजना तेच उद्देश लक्षात ठेवून आपण आणली आहे. मग असं या योजनेमध्ये विशेष काय, तर ऐका, आपल्या या योजनेमध्ये आतापर्यंत आपण कृषी यांत्रिकीकरण ऐकलं असेल, एकात्मिक फलोत्पादन अभियान ऐकलं असेल, सूक्ष्म सिंचन नावाची योजना ऐकली असेल, भाऊसाहेब फुंडकर नावाची योजना ऐकली असेल, मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया नावाची योजना ऐकली असेल, तर ह्या सर्व योजनांचा समावेश या योजनेमध्ये केलेला आहे. आता ह्या योजनेमध्ये ज्या योजना समाविष्ट केल्या आहेत या भागात म्हणजे जो विभाग असेल त्या विभागानुसार त्या स्थानिक भागाच्या गरजा लक्षात घेऊन केलेल्या आहेत. जसं घाटावरील परिसर असेल, तिथली शेती असेल, तिथल्या समस्या असतील, तिथल्या गरजा असतील, तिथली शेती व्यवस्था जशी असेल त्यानुसार या योजनेमध्ये घटक समाविष्ट केले आहेत. जर आपल्या कोकणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला ज्या 5 योजना महत्वाच्या आहेत या योजनेअंतर्गत, कोणती कृषी समृद्धी योजनेअंतर्गत, तर त्या कोणकोणत्या? एक सगळ्यात महत्वाची कृषी यांत्रिकीकरण, दुसरी सूक्ष्म सिंचन योजना, तिसरी एकात्मिक फलोत्पादन अभियान, चौथी म्हणजे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणि पाचवी म्हणजे मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना. तर आपण एक एक आता पाहत चालू की याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे नेमकं. सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी योजना म्हणजे ती आपली कृषी यांत्रिकीकरण. आता ही अगोदर यांत्रिकीकरणामध्ये तुम्ही अर्ज करायचे, ठीक आहे, सेम तीच योजना आता जी कृषी समृद्धी योजना आहे त्याच्या अंतर्गत आलेली आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार? आपल्या भागामध्ये जी पीक व्यवस्था आहे, जसं भात आहे, आंबा आहे, काजू आहे, याच्यामध्ये लागणारे जे अवजार आहेत, कोणकोणते अवजार आहेत? पॉवर टिलर असेल, पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल, चाप कटर असेल किंवा मग चेनसॉ असेल, हे आपल्याला लागणाऱ्या नेहमी लागणाऱ्या वस्तू आपल्या शेतीमध्ये. मग ह्या वस्तू आपल्याला 40 ते 50% अनुदानावरती आपण कोणत्या घटकाचा म्हणजे कोणत्या घटकाअंतर्गत आपण लाभ घेतोय, म्हणजे आपण 40% मध्ये पात्र आहे की 50% मध्ये पात्र आहे, यानुसार आपल्याला अनुदान मिळणार आहे. समजा जर एखादी महिला असेल तिला 50% अनुदान आहे, जर एखादा SC लाभार्थी असेल त्याला 50% अनुदान आहे, आणि जो एक शेतकरी आहे ज्याची जमीन 2 हेक्टरपेक्षा कमी आहे म्हणजे तो स्मॉल आणि मार्जिनल कॅटेगरीमध्ये येतो त्यांना 50% अनुदान आहे आणि बाकी जे सर्व उरतात त्यांना 40% अनुदान आहे. म्हणजे एवढं 40 ते 50% अनुदान आपल्याला या योजनेतून मिळते. दुसरी योजना झाली आपली सूक्ष्म सिंचन योजना. याच्यामध्ये आपल्याला ठिबक सिंचन झालं, तुषार सिंचन झालं, तर या योजनासाठी या बाबीसाठी आपल्याला अनुदान मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनुदानाची व्यवस्था इथं झालेली आहे. आणि तिसरी सगळ्यात मोठी आणि महत्वाची योजना म्हणजे MIDS, जिला आपण काय म्हणतो, एकात्मिक फलोत्पादन अभियान. याच्या अंतर्गत परत 3 योजना आहेत. कोणकोणत्या? तर एक आंबा पॅक हाऊस आहे, दुसरी म्हणजे आंबा पुनरुज्जीवन आहे आणि तिसरी म्हणजे यांत्रिकीकरण आहे. MIDH अंतर्गत यांत्रिकीकरण. यांत्रिकीकरण एक वेगळी योजना आहे, पण MIDH मध्ये सुद्धा यांत्रिकीकरण आहे. तर मग आता आंबा पॅक हाऊस सगळ्यांनी ऐकलं असेल, याच्या अगोदरही आंबा पॅक हाऊस होतं, पण याच्यामध्ये असं नवीन काय आहे? तर याच्यामध्ये नवीन असं आहे की या वर्षीपासून आपण जे पॅक हाऊस या योजनेअंतर्गत करणार आहोत तर याच्यामध्ये जे पॅक हाऊसची लांबी असली पाहिजे ही किती असली पाहिजे, 9 बाय 6 मीटर, म्हणजे साधारण एक 30 बाय 20 फूट पकडा आपण. आणि ही याला अपेक्षित खर्च आहे जवळपास 4.80 लाख रुपये, त्याच्या 50% म्हणजे किती, 2,40,000 एवढं अनुदान तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. मग याच्यामध्ये बांधणी करताना काही गोष्टी अशा आहेत की त्या तुम्हाला ऐच्छिक असणार आहे आणि काही गोष्टी अनिवार्य असणार आहे. त्या ऐच्छिक गोष्टी म्हणजे काय, तुम्हाला तुमच्या मनावर आहे की तुम्हाला ते सामान खरेदी करताना त्या गोष्टी आणायच्या काय, म्हणजे पॅक हाऊसमध्ये कसं एक पॅक हाऊस असते आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला सामान घ्यायचं असते, या दोन गोष्टी असतात. जे सामान मिळणार आहे तुम्हाला, वस्तू मिळणार आहे, सामान आहे वस्तू म्हणा त्याला, ज्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये काही घटक ऐच्छिक आहे आणि काही घटक अनिवार्य आहे. आता जे घटक अनिवार्य आहे ते म्हणजे कोणते, वजन काटा, क्रेट्स झाला, हे काय गोष्टी ह्या अनिवार्य गोष्टी आहे. आणि ज्या ऐच्छिक गोष्टी आहे म्हणजे टेबल झाला, खुर्ची झाली, लाईट व्यवस्था, हे गोष्टी कशा आहेत तुम्हाला ऐच्छिक आहे, तुम्ही करू पण शकता आणि नाही पण करू शकत. तर ह्या गोष्टी आहे आपल्या पॅक हाऊसमध्ये. दुसरी जी योजना आहे याच्या अंतर्गत MIDH अंतर्गत आहे. MIDH मध्ये 3 योजना आहेत. दुसरी जी योजना आहे आपली त्याच्यामध्ये आपल्याला आंबा पुनरुज्जीवन, ज्या आपल्या बागा जवळपास त्याला 20 ते 25 वर्ष झालेले आहेत किंवा जास्त वर्ष झाले, त्या बागांना आपल्याला काय करायचं, पुनर्जीवित करायचे. म्हणजे काय करायचे, त्या बागेची छाटणी करायची, प्रुनिंग असेल, ट्रेनिंग असेल, तर यासाठी सुद्धा आपल्याला अनुदान मिळणार आहे. किंवा एखादी बाग खूप जुनी झाली असेल, तिला छाटणी करून घ्यायची आहे, त्याच्यामधलं अजून काही नवीन त्याच्यामध्ये करायचं असल्यास तर याच्यासाठी सुद्धा काय आपल्याला या स्कीम अंतर्गत आपल्याला अनुदान मिळणार आहे. चौथी महत्वाची योजना म्हणजे आपली भाऊसाहेब फुंडकर नावाची योजना आहे बघा. काय, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. आता ही जी योजना आहे ही सधन शेतकऱ्यांसाठी आहे, म्हणजे ज्यांची जमीन 2 हेक्टरपेक्षा जास्त आहे, जे जे शेतकरी 2 हेक्टरपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी कोणती योजना आहे सगळ्यांना माहित असेल. आपल्या ग्रामपंचायतमधून सुद्धा आपण लाभ देतो शेतकऱ्यांना. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, याच्यामध्ये जे लाभार्थी 2 हेक्टरच्या आत आहेत त्या लाभार्थ्यांना काय ती योजना आहे. आणि जे शेतकरी, जे मोठे शेतकरी आहे, सधन शेतकरी आहे, ज्यांची जमीन 2 हेक्टरपेक्षा जास्त आहे त्यासाठी कोणती योजना आहे तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. तर याच्या अंतर्गत आपण आपल्या भागामध्ये आंबा घेऊ शकतो, काजू घेऊ शकतो, जे जे पिकं आपल्या भागामध्ये येतात त्याच्या अंतर्गत ज्यांची जमीन 2 हेक्टरपेक्षा जास्त आहे हे लाभार्थी या योजनेचा लाभ इथं घेऊ शकतात. आणि पाचवी एक महत्वाची योजना आहे मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना. ऐकलं असेल, महिलांसाठी खास करून सांगतोय. आता आपला जो हा विभाग आहे इथं प्रक्रिया उद्योग करण्यासाठी वाव आहे कोकणामध्ये. कसं काय, तर आपल्या इकडे फळं पिकतात, आपल्या इकडे मसाला उत्पादन होते, आपल्या इकडे मत्स्य प्रक्रिया होते, या सगळ्या गोष्टी काय या प्रक्रियामध्ये, प्रक्रिया उद्योगमध्ये येतात. आता फळ पिकामध्ये बोलायचं झाल्यास आंबा आहे आपल्याकडे, आंब्यापासून आपण काय बनवू शकतो, आंबा ज्यूस बनवू शकतो, आंबा पल्पर बनवू शकतो, आंबा पल्प, आंबाचं अजून लोणचं बनते, ठीक आहे. काजू सुद्धा आपण करू शकतो. अजून परत हे असेल आपला कोकम असेल, कोकम कटिंग बनते, कोकम बटर बनते. अजून मत्स्य प्रक्रियेमध्ये झालं तर मत्स्य सुकवण्यासाठी मशीन्स वगैरे लागतात आपल्याला. अजून मसाला उद्योगमध्ये मसाला कांडप आपण करू शकतो. तर बेकरी उद्योग सुद्धा आपण करू शकतो. अशा गोष्टी आहे या योजनेमध्ये समाविष्ट आहे. मग आता या सगळे प्रक्रिया करण्यासाठी ज्या मशिनरीज आपल्याला लागतात, पापड सुद्धा तुम्ही बनवू शकता बचत गटात, जो बचत गट असेल एखादा तो सुद्धा एक पापडचा उद्योग करू शकतो चांगल्या प्रकारे. तर मग यासाठी लागणाऱ्या ज्या मशीन आहेत, जशी पापड मशीन असेल, चक्की असेल, सोलार ड्रायर असेल, किंवा मग अजून श्रेडिंग मशीन असेल, सिलिंग मशीन असेल, आंबा पल्पर मशीन असेल, बॉयलर असेल, या सगळ्या मशिनरीज तुम्हाला 35% अनुदानावरती शासन या योजनेच्या माध्यमातून आपणास देण्यात येणार आहे. तर ह्या 4 ते 5 योजना या कृषी समृद्धी योजनेमध्ये समाविष्ट केल्या आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की या योजनेअंतर्गत सर्वांनी जास्तीत जास्त अर्ज करावे. ही अर्ज करायची सुविधा आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आहे, तळी बाजारला सुद्धा आहे, कुठूनही तुम्हाला जे शक्य होतील तिथून तुम्ही सर्वांनी अर्ज करायचे. आता मी सगळ्या योजना तुम्हाला सांगितल्या, पण नेमका आता अर्ज कसा करायचा जी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की अर्ज नेमका कसा करायचा. शासनाचं एक पोर्टल आहे, महाडीबीटी पोर्टल, तिथे जायचंय. आता त्यासाठी लागणार आपला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे फार्मर ID. आता हा फार्मर ID आपण काढून घ्यायचा आहे अगोदर, कारण फार्मर ID शिवाय पुढचं तुमचं प्रोसेस होणार नाही. तुम्ही जेव्हा फार्मर ID काढाल तेव्हाच तुम्ही त्या घटकासाठी अर्ज करू शकणार. मग फार्मर ID काढायचा आहे, नंतर तुम्हाला जो घटकांतर्गत अर्ज करायचा आहे तो घटक निवडायचा आहे आणि आपला अर्ज करायचा आहे. तुमचं निवड ज्यावेळेस होईल त्या घटकाचा तो एक आपण एक उदाहरण घेऊया. कृषी यांत्रिकीकरणामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर लागलाय, आपण ज्याला पॉवर टिलर किंवा पॉवर विडर म्हणतो, तुम्ही त्याला ट्रॅक्टर म्हणता. ट्रॅक्टर लागलाय, मग ट्रॅक्टरचं काय लागणार? ट्रॅक्टरचं तुम्हाला कोटेशन लागणार, ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट लागणार, ट्रॅक्टरचं डीलर सर्टिफिकेट लागणार आणि एक हमीपत्र असतं ते लागणार, बँक पासबुक, आधार कार्ड, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. आणि हे डॉक्युमेंट आपण अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर आपण काय करणार, आम्ही चेक करणार ते सगळे व्यवस्थित आहे का नाही. चेक केल्यानंतर आम्ही त्याला संमती देणार आणि संमती दिल्यानंतरच आपण ते खरेदी करायचं, अगोदर खरेदी करून नाही ठेवायचं. संमती मिळाली की ते आपण खरेदी करायचं आहे. खरेदी केल्यानंतर आपण काय करणार, आम्ही ते येऊन तपासणार, त्याची तपासणी करणार आणि सर्व तुमचं जे खरेदीचे बिल वगैरे ते परत चेक करणार आणि पुढे तुम्हाला अनुदानासाठी ते आम्ही समोर पाठवणार. म्हणजे अशा प्रकारे एक उदाहरण दिलं तुम्हाला की जर तुमची एखाद्या घटकांतर्गत निवड झाली आहे तर तुम्हाला पुढे काय करायचं आहे. आणि अजूनही कोणाला समजलं नसेल तर कधी पण तुम्ही ज्यावेळेस तुमचा नंबर लागेल पण तुम्हाला समजत नसेल की मला ही अडचण येते, माझे डॉक्युमेंट अपलोड नाही होते, तर मला संपर्क करायचा, मी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करेन. आता हे ॲप नेमकं आहे काय, ठीक आहे, तर हे ॲप असं ॲप आहे ज्याच्यामध्ये आपण घर बसल्या कोणतीही माहिती, शेतीशी संबंधित कोणतीही माहिती आपण इथं मिळवू शकतो. म्हणजे काय, हे ॲपलाच आपण एक म्हणू शकतो शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र. म्हणजे कोणतीही माहिती म्हणजे काय बोललो मी, ॲपचं नाव काय, AI Mahavistaar. AI म्हणजे काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपण एक चॅट बॉक्स असतो ॲपमध्ये, त्या चॅट बॉक्सवरती आपण क्लिक केल्यास कोणताही प्रश्न विचारला, उदाहरण तुम्ही एक प्रश्न विचारला की आज चांदोशी येथील हवामान कसे आहे, आज Devagad येथील हवामान कसे आहे, आज हापूस आंब्याचा दर काय आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला मातीचं परीक्षण करायचं असेल तर मातीचं परीक्षण सुद्धा तुम्ही मातीच्या परीक्षणाविषयी तुम्ही माहिती मिळवू शकता. पुढील 5 दिवसाचं जे हवामान असेल आपल्या भागातलं किंवा दुसऱ्या भागातलं किंवा पूर्ण महाराष्ट्रातलं, हे सुद्धा तुम्ही वेळोवेळी घरी राहून सुद्धा माहिती काढू शकता. ही सर्व माहिती एका ठिकाणी तुम्हाला ॲपवरती मिळणार आहे. मग सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर प्ले स्टोअरवरती मी लिंक पण टाकली आपल्या गावच्या ग्रुपमध्ये, लिंकवरती जायचंय, ॲप इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपली सर्वप्रथम नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर नोंदणी केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. तिथं तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं गाव टाकायचं आहे, जिल्हा टाकायचा, तालुका, ही सगळी माहिती भरायची, मोबाईल नंबर टाकायचा, OTP येणार एकदा. OTP आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तो व्हेरीफाय करायचा आहे आणि व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही पुढे जायचं आहे. आणि आता सर्व तुम्ही इन्स्टॉल वगैरे करून झालेलं आहे. हा एक चॅट बॉक्स दिसतो बघा, इथं रोबोट टाईप एक साईन आहे तिथं छोटंसं ग्रीन कलरचा. या चॅट बॉक्सवरती जायचं आहे, तिथं क्लिक करायचं आहे. तुम्ही एक तर प्रश्न विचारू पण शकता आणि प्रश्न तुम्ही टाईप पण करू शकता. कोणताही प्रश्न विचारायचा आहे, कोणताही शेतीशी संबंधित कोणताही प्रश्न, लगेच तुम्हाला इन्स्टंटली तिथं उत्तर मिळणार की हे याचं उत्तर आहे. सपोज एखादा आंबा पिकावरती तुडतुडा आलेला आहे, काय आलेला आहे? तुडतुडा. मग तुम्ही विचारायचं आंबा पिकावरती तुडतुड्याचा प्रादुर्भाव झालेला आहे, यासाठी मार्गदर्शन मिळावे. लगेच तिथं मार्गदर्शन येणार की आंबा पिकात तुडतुडा आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, सगळे येणार. एकात्मिक व्यवस्थापन तिथे येणार. बागेच्या स्वच्छतेपासून तर कोणतं औषध तुम्ही फवारायला पाहिजे, ही सर्व माहिती इथं डिटेलमध्ये, जसं विद्यापीठ आपल्याला माहिती देते डायरीच्या माध्यमातून, ती सगळी माहिती तुम्ही मोबाईलवरती मिळवू शकता. तर हे सर्वांनी ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि यातून जास्तीत जास्त फायदा आपल्या शेतीमध्ये करून घ्यायचा आहे. अजून कोणाला डाऊट आहे?
तर मित्रांनो, अशी ही योजना आणि ह्या ॲप तुमका जर अजूनही काही शंका असतात तर तुमच्या संबंधित कृषी खात्याशी चौकशी करा आणि त्याची माहिती घ्यावा. आणि ह्या ॲप आणि ही योजना समृद्ध कृषी योजना ह्याचो पुरेपूर वापर करा. धन्यवाद. Tata, bye bye.